मित्रांनो, बघू शकता, ह्याला म्हणतात डोंगर अंबाडी. तुम्ही खाली असेल एखादा, ह्याला डालीत टाकून, डाल असते ना, त्याच्यात खायची. हे बघा किती आहे, इकडे पण आहे या साईडला. त्याला आता फुलं आलीत, मस्त वाटते एकदम ना. हे बघा. तर मित्रांनो, फायनली आपण घरी पोहोचलेलो आहोत. आणि ही बघा बेलकड, बेलकड बघितली का? आणि बाबासुद्धा घरी आलेला आहे बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला, बाय बाय, टाटा. पुढच्या व्हिडिओत नक्कीच भेटू.